नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते मस्त असा चटपटीत chat. तर हा chat सर्वांना आवडतो, लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना. तर आज मी panipuri बनवते, ती पण संपूर्ण रेसिपी. तर पहिल्यांदा आपल्याला चिंचेची गोड तिखट अशी चटणी बनवायची आहे. तर इथे मी चिंच घेतलेली आहे. तर ही चिंच गावरान आहे, त्याच्या बिया काढून मी साठवलेली चिंच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक वाटी भरून चिंच घ्यायची आहे. तर स्वच्छ आपल्याला ही चिंच साफ करून घ्यायची आहे. तर आता आपण चिंचेचा कोळ बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा चिंच शिजवून घ्यायची आहे. एक वाटी चिंचेसाठी इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे आणि नंतर इथे चिंच आणि गूळ बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे आहे. म्हणजे चिंच गुळामध्ये मस्त अशी शिजली जाते. चिंच शिजते तोपर्यंत आपण इकडे पुदिन्याची चटणी बनवून घेऊया, म्हणजे पुदिन्याचं पाणी. लसूण घातलेलं आहे, ल मिरची घालायची आहे, अद्रक घालायचं आहे आणि इथे कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मेन इन्ग्रेडियंट आहे आपला पुदिना. तर इथे आपण पुदिना भरपूर घालायचा आहे. तर पुदिन्याचं पाणी बनवायचं आहे. पाणीपुरीचं म्हटल्यानंतर पुदिना तर आलाच. नंतर इथे यामध्येच आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी सैंधव मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा आणि इथे chat मसाला आपण घालूया. तर चाटचा प्रकार आहे म्हटल्यानंतर chat मसाला तर आलाच. तर अर्धा चमचा इथे chat मसाला घातलेला आहे आणि जिरे पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि साधं मीठ आपलं आहे ते अर्धा चमचा. तर आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी हिरवीगार आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर या चटणीचं आपण आता पाणी बनवूया, म्हणजे पाणीपुरीचं पाणी. तर इथे मी खोलगट भांडं घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये थंडगार पाणी घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पाणी बनवायचं आहे पाणीपुरीसाठी तेवढं तुम्ही पाणी इथे वापरू शकता. तर यामध्ये आता आपण ही पुदिन्याची पेस्ट घालूया. तर बघू शकता ओरिजिनल कलर आहे आणि ओरिजिनलच सर्व साहित्य आहे आपलं म्हटल्यानंतर मस्त अशी आपली पुदिन्याची चटणीचं पाणी होणार आहे. तर बघू शकता सर्व मी इथे मिक्स केलेलं आहे. तर हे पुदिन्याचं पाणी आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर इकडे आता आपली चिंच पण मस्त गुळामध्ये शिजलेली आहे. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे, अगदी अशी मऊसूत शिजलेली आहे गुळासोबत. तर ही चिंच आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर थंड झाल्यानंतरच आपण या चटणीला बारीक करणार आहोत, म्हणजे या चिंचेला बारीक करणार आहोत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन स्टेपमध्येही चिंच आणि गूळ बारीक करून घेणार आहोत.
तर थंड झाल्यानंतरच बारीक करायचं आहे, लक्षात असू द्या. तर बघू शकता मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. पूर्ण अर्क उतरलेला आहे चिंचेचा गुळामध्ये. तर ही आता आपण पेस्ट पुरणाची जी चाळण असते त्यामध्ये आता आपण हे मिश्रण सर्व ओतूया. खाली भांडं ठेवायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचं आहे. तर प्रेस करत करतच आपल्याला हा लगदा काढून घ्यायचा आहे चिंचगुळाचा. तर बघू शकता घट्ट असा हा लगदा निघत आहे चाळणीमधून. तर अशा पद्धतीने आपली मस्त चिंचगुळाची चटणी बनलेली आहे शिजवून. तर आता आपण या चटणीला टेस्ट लागण्यासाठी काही मसाले ॲड करूया. तर घट्टमुट्ट अशी ही झालेली आहे चटणी. तर यामध्ये आता आपण लाल मिरची पावडर घालूया, तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे वापरू शकता. तर नंतर इथे घालणार आहोत इथे सैंधव मीठ. सैंधव मीठ जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधं मीठही घातलं तरी चालेल. नंतर इथे घालणार आहे जिरेपूड. तर थोडीशी जिरेपूड घालायची आहे आणि नंतर इथे चाट मसाला. तर चाट मसाला पुदिन्याच्या पाण्यामध्ये पण घालायचा आहे आणि इथे आपण चिंचगुळाच्या चटणीमध्ये पण घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता ही सर्व चटणी मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी घट्ट झालेली आहे आपली चिंचगुळाची चटणी. लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे, अशीच रसभरीत चटणी बनवायची आहे. तर मिक्स सर्व झालेला आहे, कलर पण मस्त आलेला आहे चिंचगुळाच्या चटणीला. तर इथे आपली मस्त चिंचगुळाची चटणीही तयार झालेली आहे. आता ही फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता इथे आपण panipuri जी असते, पुऱ्या असतात, ते आता आपण पुऱ्याचं पीठ मळून घेऊया. तर घरी बनवल्यानंतर ही खूप छान लागतात. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया आणि एकदम कुरकुरीत पुऱ्या होण्यासाठी आपल्याला इथे घालायचं आहे मोहन. तर तेलाचं मोहन घालायचं आहे. तर दोन ते तीन चमचे इथे मी कडकडीत असं मोहन केलेलं आहे. जर खुसखुशीत जर पदार्थ बनवायचा असेल तर थंड तेलाचा वापर करायचा आहे आणि कुरकुरीत जर पदार्थ बनवायचा असेल तर कडक तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पुऱ्या कुरकुरीतच असतात आपल्या पाणीपुरीच्या, म्हणून इथे आपल्याला कडक तेलाचं मोहन घालायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपण तेल लावून घेऊया. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे घट्ट पीठ मळून घेणार आहोत. तर शक्यतो पीठ हे घट्टच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी घट्ट मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. तर थोडासा तेलाचा हात लावून एकसारखा गोळा करून घेऊया.
आणि गोळा पुन्हा एकदा मळून आपण हा गोळा अर्धा ते एक तासासाठी हा भिजत ठेवणार आहोत. तर पीठ भिजल्यामुळे पुऱ्या आपल्या मस्त होतील. तर आता इकडे पीठही तयार झालेलं आहे, चिंचगुळाची चटणीही झालेली आहे, पुदिन्याचं पाणीही तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे रगडा बनवणार आहोत. तर इथे पिवळे वाटाणे असतात ते रात्रभर भिजत घातलेले होते. तर कुकरमध्ये आता आपण हा पिवळा वाटाणा शिजवून घेणार आहोत. तर त्यासोबत इथे एक कच्चा बटाटाही साल काढून फोडी करून घातलेल्या आहेत. तर यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि पाणी घालणार आहोत आणि थोडंसं तेलही घालणार आहोत. आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला अगदी मऊसूत असा हा वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. तर तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर बघूया आपला वाटाणा कसा शिजलेला आहे. बटाटा तर लगेच शिजला जातो. तर तुम्हाला मी दाखवते की कशा पद्धतीने शिजवायचा आहे. तर चेक करूया आता आपण. तर अगदी मऊसूत पुरणासारखा हा वाटाणा शिजलेला आहे. तर आता आपण हा स्मॅश करून घेऊया. तर इथे मी पूर्णपणे स्मॅश करून घेणार आहे. तर स्मॅश झालेला आहे वाटाणा. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीपुरतं थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. बाकी काही घालण्याची गरज नाही, आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. नंतर घालूया इथे थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. हवं असेल तर पाणीही तुम्ही इथे वाढवू शकता. तर थोडंसंच पाणी मी इथे घातलेलं आहे आणि एका बाउलमध्ये हा रगडा काढून घेतलेला आहे. तर तयार आहे आपला मस्त चटपटीत रगडा. तर आता शेवटची स्टेप आहे आपली पुरी बनवण्याची. तर मस्त कणिक पण भिजलेली आहे पुरीची. पुन्हा एकदा तेल लावून मी गोळा हा एकसारखा करून घेते आणि जेवढी आपली पुरीची साईज असते panipuri ची तेवढीच आपल्याला साईज ठेवायची आहे. तर पहिल्यांदा मी पोळी लाटून घेणार आहे मोठी अशी. तर जास्त पातळ लाटायची नाही आपल्याला, तर आपल्याला थोडीशी जाड ठेवायची आहे. जास्त पण जाड नाही आणि जास्त पण पातळ नाही. तर अशा पद्धतीने इथे मी पिठावरती लाटणार नाही, तर थोडासा तेलाचा हात लावून ही पोळी लाटून घेणार आहे. तर पीठ घट्ट असल्यामुळे थोडंसं आपल्याला लाटताना जड जाईल, पण अशा पद्धतीने जर पीठ असेल तर पुऱ्या छान कुरकुरीत होतात. तर बघू शकता इतपत मी अशी पोळी लाटलेली आहे. तर इथे मी आता प्लॅस्टिकच्या भरणीचं टोपण घेतलेलं आहे. तर त्या टोपणनं आपण आता या पुऱ्या कट करून घेऊया. तुमच्याकडे जे असेल त्याने तुम्ही कट करू शकता. तर panipuri चा पुऱ्या असतात त्याच आकाराचे मी आता इथे पुऱ्या बनवत आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या कट करून घेऊया.
अशा पद्धतीने जर कट केल्या तर एकसारख्या पुऱ्या होतात. जर लाटून करायच्या असेल तर एकसारख्या अशा पुऱ्या दिसत नाहीत, म्हणून मी इथे टोपणचा वापर केलेला आहे. म्हणजे रेडीमेड असती पुरी तशीच ही पुरी बनते. तर बघू शकता पुरीची साईज तुम्ही, आणि थोडंसं जाड ठेवायचं आहे, जास्त पण जाड ठेवू नका. तर इथे सर्व पुऱ्या आपल्या लाटून तयार झालेल्या आहेत. तर इकडे तेलही गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आपण आता या पुऱ्या तळून घेऊया. तर पहिल्यांदा तेल एकदम गरम पाहिजे आणि जेव्हा पुऱ्या टाकेल आणि फुगेल तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने खरपूस अशा कुरकुरीत होईपर्यंत टम्म फुगेपर्यंत पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त टम्म फुगलेली आहे. तर इथे सर्व पुऱ्या आपल्या फुगून मस्त झालेल्या आहेत. सर्व पुऱ्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथे सर्व आपलं पाणीपुरीचं साहित्यही तयार झालेलं आहे. कांदा चिरलेला आहे, इथे पाणीपुरीचं पाणी तयार आहे, चिंचगुळाची चटणीही तयार झालेली आहे आणि इथे रगडा पण मस्त तयार झालेला आहे आणि बारीक शेवही. तर आता आपण डिश सर्व करूया. तर अशा पद्धतीने इथे सर्व पुऱ्या आपण आता फोडून घेऊया. तर बघू शकता मस्त असे पापुंदरे आलेले आहेत वरती. वरचा जो थर असतो तो पातळ झालेला आहे आणि खालचा जो थर असतो तो जाडसर झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला या पुऱ्या बनवायच्या आहेत. तर आता आपण घालूया रगडा. तर मस्त पण रगडा झालेला आहे आपला. रगडा घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. तर कांदाही घालून झालेला आहे. नंतर इथे चिंचगुळाची चटणी घालूया. तर सर्वात माझी आवडती म्हटल्यानंतर चिंचगुळाची चटणी आहे, अतिशय टेस्टी लागते पाणीपुरीमध्ये. नंतर इथे आपण घालणार आहोत पुदिन्याचं पाणी, म्हणजे पाणीपुरीचं पाणी. तर पाणी घालून झालेलं आहे. आता आपण घालणार आहोत बारीक शेव. तर बारीक शेव घातल्यानंतर खूप छान panipuri मस्त लागते चटपटीत. तर अशा पद्धतीने आपण सर्व इथे साहित्य घातलेलं आहे पुऱ्यामध्ये. वरतून थोडीशी कोथिंबीर, अजून थोडासा कांदा घालूया, म्हणजे मस्त अशी चमचमीत चटपटीत लागणार आहे panipuri. तर बघू शकता घरच्या साहित्यामध्ये आणि मस्त अशी झालेली आहे. बाहेर गेल्यानंतर स्टॉलवरती गाड्यावरती खातो तशीच सेम झालेली आहे आणि अगदी मस्त अशी चमचमीत चटपटीत आपला हा चाटची रेसिपी तयार झालेली आहे. जर ही चाटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती रेसिपी. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.